भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील तामिळनाडू राज्यातील महाबलीपुरम एकाश्म अर्थात मोनोलिथिक प्रकारातील इथली रथमंदिरं आणि शिल्प साऱ्या जगासाठी कुतूहलाचा विषय आहे. पल्लव राजवंशातील पहिला नरसिंहवर्मन याच्या महामल्ल किंवा मामल्ल या बिरुदावरून हे शहर मामल्लपुरम या नावानेही ओळखलं जातं. पल्लव राजे पराक्रमी आणि कलाप्रेमी होते. त्यांनी या जागी इसवी सनाच्या 7व्या आणि 8व्या शतकात एकाच पाषाणातून कोरून काढलेल्या अनेक मंदिरांची आणि शिल्पांची निर्मिती केली. ही मंदिरं आणि शिल्प आज जागतिक वारसा स्थळांच्या यादीत आहेत. इथेच आहे देवी आणि महिषासुराच्या युद्धाचं पट चित्रित केलेलं भव्य शिल्प महिषमर्दिनी मंडपम. पाषाणातून कोरून काढलेलं हे गुहा मंदिर भारतीय रॉक कट आर्किटेक्चर शैलीचं सुंदर उदाहरण आहे. या गुंफेत एक शिल्प आहे भगवान शंकरांचं, दुसरं आहे शेषाशायी विष्णूंचं आणि तिसरं शिल्प आहे महिषासूर मर्दिनीचं. 4 मीटर लांब आणि 2.5 मीटर रुंद अशा या भव्य शिल्पात महिषासुरमर्दिनी आणि महिषासूर यांच्यातील युद्धाचा पट उलगडलाय. प्रथम दर्शनीच या शिल्पचित्राचे दोन भाग जाणवतात. डावीकडच्या भागात देवी आणि तिचे गण, तर उजवीकडे महिषासूर आपल्या सहकाऱ्यांसह दिसतो. गर्जना करणाऱ्या सिंहावर स्वार होऊन अष्टभुजा देवी युद्ध करत आहे. पुढील डाव्या हातातील धनुष्याची प्रत्यंचा तिने उजव्या हाताने आकर्णत आणली आहे, हे शिल्पकाराने मोठ्या खुबीनं दाखवलंय. तिच्या इतर हातांमध्ये खड्ग, घंटा, चक्र, शंख हे दाखवले आहेत. देवीसोबत ढाल तलवार घेतलेले 6 गण आहेत, तर आणखीन दोघांनी छत्र इत्यादी धरलं आहे. देवीच्या पुढ्यातच योगिनी जया लढत आहे आणि तिच्या तलवारीने असुराचा एक सैनिक अर्धवट कापला गेला आहे. डावीकडे महिषासूर मानवी शरीर आणि महिषाचे मस्तक अशा रूपात दाखवलाय. त्याच्या मस्तकावरील मुकुट व छत्र तो असुर राजा आहे हे दाखवतात. त्याने हातात गदेसारखे शस्त्र तर धरले आहे, पण तो आपल्या सैन्यासह युद्धभूमी सोडण्याच्या तयारीत आहे. काही सैनिक त्याच्या मागे लपण्याचा प्रयत्न करत आहेत, तर काहींनी आधीच रणभूमीची धूळ चाकली आहे. एकीकडे देवी, तिचे गण आणि योगिनी यांचा विजयी आवेश, तर दुसरीकडे माघार घेणारा असुर, त्याचे माना झुकवलेले पराभूत निराश सैनिक, या सर्वांचं जिवंत चित्रण या शिल्पात दाखवले. यातील एक एक तपशील, त्यातील अचूकता, प्रमाणबद्धता आपल्याला थक्क करून टाकते.
येथून जवळच असलेल्या एका छोट्याशा गावात एक प्राचीन असं अतिरणचंडेश्वराचं गुहा मंदिर आहे. याच गुहा मंदिराच्या प्रांगणात एका मोठ्या दगडावर महिषासुर मर्दिनीचं आणखीन एक शिल्प कोरलेलं आहे. नीट पाहिलं तर हे शिल्प जणू आधीच्या शिल्पाची पुढचीच कथा सांगतंय असं वाटतं. युद्धातून पळ काढणाऱ्या असुर आणि त्याच्या सैनिकांना देवीने आता जणू गाठलेच आहे. महिषासुरावर अखेरचा घाव घालण्यासाठी देवी आपल्या सिंहावरून पाय उतार होत आहे, तर असुराची मुद्रा मात्र त्याने पराभव स्वीकारल्याचेच दर्शवत आहे. तो जणू देवीच्या हाती आता आपला शेवट कधी होतोय याचीच वाट पाहत आहे. देवीचा सिंह आणि तिचे सैन्य आधीच असुराच्या सैन्याचा नाश करू लागले. देवीच्या युद्धाचं हे एवढं गतिमान, जिवंत आणि आजही सुस्पष्ट दिसणारं चित्रण दाखवणारी ही दोन्ही शिल्प कलेचा एक अत्यंत उत्कृष्ट असा नमुनाच आहे. 1000-1200 वर्षांपूर्वी अनाम शिल्पकारांनी केवळ आपल्या हातांनी कठीण पत्थरांना बोलकं केलं आणि आपल्यासाठी केवढा हा अफाट वारसा निर्माण करून ठेवला. आयुष्यात एकदा तरी हे सगळं तिथे प्रत्यक्ष जाऊन बघायलाच हवं.